अंतिम फेरीमध्ये गेलेल्या स्पर्धकांनी या ग्लासकडे नीट पाहायचं आहे. हेच ग्लास तुम्हाला उचलून बॉक्समध्ये क्रमाने एक एक बॉक्स क्रमाने बॉक्समध्ये न्यायचा आहे. एका वेळी एक.
तुम्हाला म्हणलं का नाही? दोन दोन पुढच्या पुढच्याच राहत असेल.
हे लांबले जेव्हा उचलले का?
पैठणीसाठी ही स्पर्धा अंतिम अंतिम फेरी. बघूया कोण पैठणीचे मानकरी होता. छान. आठ राहिले, पाच राहिले बघा, छान छान.
हे मधली येते बघा.
काही जणांचे
ह्याच्यात चारच राहिले. त्यानं जरा अजून स्पीड मारले तर
आहे. चला.
हे ह्याचे तीन राहिले, तीन राहिले. हे ही मारते नंबर, जरा स्पीड मारली तर.
लांब आहे अंतर आता जवळ आहे अंतर.
हा, अंतर आता जरा.
मी सांगितलं त्यांनी जिंकणार तुम्ही बघा. मी ज्यांना सांगितलं का त्यांनीच जिंकणार ते बघा तुम्ही आता.
हा,
त्यांनीच जिंकते आता, दोन राहिलेत.
त्यानं ना तर ह्यानं.
हा,
हा, तेन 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 येते.
मी सांगितलं होतं की अगोदरच.
हा हा हा, झालं त्याचं एकच राहिले. आले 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 ते झाले.
दोन राईट वेळ होतं का ह्यांनी आणि त्यांनी, त्यांचा एक झाला.
झाले. हे हे तर गेली.
अरे त्यांचं राहिलं की एक.
हा, त्यानं जिंकली की.
नाही नाही नाही, जिंकलं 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 जिंकलं. दोघींचं पाय.
एक दोन तीन. हा, सावकाश सावकाश. हे पाणी आणून दे. झोपा आता. हा, अशा प्रकारे.